की जसं एक टूलकिट चालली की मंगल प्रभात लोढांच्या सुपुत्रांनी दावोसला येऊन करार का केला? ज्यांना महाराष्ट्राचं यश पाहवत नाही असे काही लोक अशा पद्धतीनं मेसेजेस तयार करून त्या ठिकाणी पोस्ट करतायत. सोशल मीडियामध्ये याच्यावर पेड टीका झाली, पैसे देऊन टूलकिट तयार करून याच्यावर जी टीका झाली त्याची नोंद मी घेतली आहे.
एक सोशल मीडियामध्ये गेल्या दोन तीन दिवसांपासून एक प्रश्न विचारला जातो आहे की देशांतर्गत उद्योग जे आहेत त्या उद्योगांशी गुंतवणुकीचे करार हे दावोसमध्ये का होत आहेत?
फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. पहिल्यांदा तर माझ्या हे लक्षात आलं की एक टूलकिट तयार झालेली आहे, जी टूलकिट थेट या ठिकाणी एवढ्याकरताच तयार केलेली आहे की ज्यांना महाराष्ट्राचं यश पाहवत नाही असे काही लोक अशा पद्धतीनं मेसेजेस तयार करून त्या ठिकाणी पोस्ट करतायत. किंबहुना मला तर अतिशय गंमत वाटली की सगळ्यांचा मेसेज सारखा, त्याच्यामध्ये काहीच अंतर नाही. या टूलकिटच्या मागे कोण आहेत वगैरे हे आता मी सांगत नाही, मला ते लक्षात येत आहे, पण त्या सगळ्यांना मी उत्तर देऊ इच्छितो. पहिल्यांदा तर हे जे काही आपण करार या ठिकाणी करतो आहोत हे सगळे करार एफ डी आयचे करार आहेत, हे देशातल्या गुंतवणुकीचे करार नाही आहेत, हे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचे करार आहेत. साधारणपणे ज्यावेळेस डावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असतं त्यावेळी जेवढे अशा प्रकारचे एफ डी आय गुंतवणूक करणारे कंपनीज आहेत या सगळ्यांच्या बोर्ड मीटिंग्स या याच्या आसपास असतात आणि त्यामुळे त्यांची इच्छा असते की या ठिकाणी अशा प्रकारचा करार झाला पाहिजे, म्हणून आपण तो करार करतो. दुसरं, एक प्रश्न असा देखील आपण विचारू शकतो की आपण वेगवेगळे राज्य इन्व्हेस्टमेंट समिट घेतात, मग त्या समिट घेण्याची गरज काय आहे? सगळ्यांना आपल्या ऑफिसमध्ये बोलवूनही आपल्याला करार करता येतो. पण दावोस अशी जागा आहे की या ठिकाणी जेव्हा करार होतो त्याचा बस हा केवळ महाराष्ट्रापुरतं राहत नाही, तर तो संपूर्ण जगामध्ये जातो, देशामध्ये जातो आणि त्यांनी महाराष्ट्राला एक पोझिशनिंग मिळते. आता तुम्ही विचारायच्या आधीच सांगतो, मुद्दामून सांगतो की जसं एक टूलकिट चालली की मंगल प्रभात लोढांच्या सुपुत्रांनी दावोसला येऊन करार का केला? आता खरं म्हणजे अभिषेक लोढा हे अतिशय मला असं वाटतं देशातले प्रतितयश उद्योगपती आहेत, ते केवळ मंगलप्रभात लोढांचे सुपुत्र नाही आहेत. पण जो त्यांनी करार केलेला आहे या करारामुळे महाराष्ट्राला काय फायदा होणार आहे?
हे काही त्या ठिकाणी लोढांची इस्टेट तर तयार करत नाही आहेत, लँड त्यांची आहे, व्यवस्था ते करतायत आणि या ठिकाणी जगातल्या चार सगळ्यात महत्त्वाच्या कंपनीज डेटा सेंटरमध्ये इन्व्हेस्ट करतायत. Hyperscaler, A I data centre, ज्या गोष्टीची सर्वाधिक आवश्यकता आपल्याला आहे, ज्यामुळे मुंबई डेटा सेंटर इकोसिस्टीममध्ये नंबर वनवर येणार आहे, त्याचा तो करार आहे. आणि या सगळ्या companies F F D I त्या ठिकाणी आणणार आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं तर हा जो करार झालेला आहे याच्यात ऐंशी टक्के एफ डी आय आहे, फक्त वीस टक्के जो काही आहे तो लँडच्या रूपानं त्यांची इक्विटी आहे.
एफ डी I.
आज एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की भारतीय कंपन्या ग्लोबल झालेल्या आहेत, त्या लोकल कंपनीज नाही आहेत. या सगळ्या ज्या काही भारतीय कंपनीज आहेत या आपला विस्तार करण्याकरता फॉरेन कॅपिटल करता या ठिकाणी येतात. ते फॉरेन कॅपिटल त्यांना मिळतं. डोमेस्टिक कॅपिटल जे काही आहे त्या डोमेस्टिक कॅपिटलपेक्षा स्वस्त फॉरेन कॅपिटल असतं आणि फॉरेन ज्या कंपनीज आहेत त्यांनाही तिथे विस्तार करायला मिळतो, त्यामुळे ते लोकल पार्टनर्स घेतात आणि असं हे कोलॅबरेशन या ठिकाणी होतं. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात इंडियन कंपनीज फॉरेन इन्व्हेस्टर्ससोबत करार करतायत. यातल्या अनेक कंपनी तर अशा आहेत की ज्यांनी टेक्नॉलॉजी स्वतः तयार केली आहे आणि इन्व्हेस्टमेंट बाहेरून घेत आहेत. काही कंपनीज अशा आहेत की ज्या टेक्नॉलॉजी आणि इन्व्हेस्टमेंट दोन्ही बाहेरून घेत आहेत आणि फॉरेन कंपनीज करता भारतामध्ये ते सेटअप करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की ज्यांना अर्थव्यवस्थेशी काही घेणं देणं नाही, ज्यांना याचा रिपल इफेक्ट काय आहे हे समजत नाही, असे अनेक लोक टीका करतात. काही लोकांना कदाचित खरंच समजत नसेल म्हणून टीका करतात. पण एक गोष्ट निश्चित आहे, सोशल मीडियामध्ये याच्यावर पेड टीका झाली, पैसे देऊन टूलकिट तयार करून याच्यावर जी टीका झाली त्याची नोंद मी घेतली आहे. पण हीच टीका मागच्याही वर्षी केली होती, त्या सगळ्यांना पंच्याहत्तर टक्के इन्व्हेस्टमेंट ही फ्रक्टिफाय करून आम्ही दाखवली आहे.